आहा, सुटलं की नाही तोंडाला पाणी? मस्त असं चटकदार कैरीचं इन्स्टंट लोणचं बघून. बिंग कोल्हापूरकर, लग्नातलं इन्स्टंट कैरीचं लोणचं माझ्या तर हृदयाच्या खूप जवळ आहे. सध्या तरी मांडव घालून पंक्त्या बसून होणारी लग्न तर कमीच होत चालली आहेत हॉल संस्कृती आल्यामुळे. पण मी म्हटलं का नाही ही रेसिपी मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करावी आणि माझ्यासुद्धा मेमरीज रिकलेक्ट कराव्या, म्हणूनच तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे मी कैरीचं लग्नातलं इन्स्टंट लोणचं. त्यासाठी मी छान अशा कैऱ्या धुवून त्यांना एका पर्टिक्युलर साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे. कट झाल्यावरती त्यांना साईडला ठेवून दिलेलं आहे. मी चार कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यासाठी मी ऑलमोस्ट तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्या ते एकदम गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावरती ते थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत मी थोडीशी मोहरी आणि जिरे खलबत्त्यात टाकून कुटून घेतलेले आहेत. जिरे मोहरी कुटून झाल्यावरती त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे खूप सारी लसूण, ती सुद्धा आपल्याला कुटून घ्यायची आहे. लसूण ठेचून झाल्यानंतर आपण ती लसूण थोडंसं थंड झालेल्या तेलामध्ये टाकून ती मुरत ठेवायला ठेवणार आहोत. त्यानंतर ज्या फोडी आपण करून घेतलेल्या आहेत कैरीच्या, त्याच्यात बेसिक मसाले टाकणार आहोत. बेसिक मसाल्यांमध्ये मी टाकणार आहे जी कुटून घेतलेली आहे ती जिरे मोहरी, हिंग, मीठ, हळद आणि आमचा कोल्हापुरी मसाला. हे सर्व टाकून झाल्यानंतर त्याच्यावरती टाकणार आहे लसूण, तेल तेलामध्ये भिजवून ठेवलेली लसूण आणि हे सर्व मिश्रण मी मस्तपैकी एकजीव करून घेणार आहे. आणि कमाल असं इन्स्टंट लग्नातलं लोणचं रेडी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या किचनमध्ये हे ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हे लोणचं कसं झालं ते. मला तर फारच आवडतं, त्यामुळे आता मी याच्यावरती ताव मारणार आहे. पण तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की इन्स्टंट कैरीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं आणि एन्जॉय करा. बाय.